पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील पंचायत समितीसाठी मलठण गटातून इच्छुक उमेदवार असलेल्या भाग्यश्री पाचपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं उमेदवारी द्यावी अशी विनवणी केली आहे.
दौंड पंचायत समितीसाठी मलठण गटातून भाग्यश्री नंदकिशोर पाचपुते या निवडणुकीच्या तयारीत असून त्या राष्ट्रवादीकडून इच्छुक उमेदवार आहेत. त्यांच्यासोबत आमच्या प्रतिनिधींनी चर्चा केली असून जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी, तसेच जनतेचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मी तत्पर असल्याचं त्यांनी एनटीव्हीशी बोलताना सांगितलंय.
सर, तुमचे मिसेस भाग्यश्री पाचपुते गट क्रमांक एकशे दोन वर इच्छुक उमेदवार आहेत. ते इच्छुक उमेदवार रिंगणात उतरण्यासाठी तुमच्याकडून काय तयारी आहे ते आम्हाला व्यवस्थित सांगा.
माझी मंडळी भाग्यश्री नंदकिशोर पाचपुते ही ग्रामपंचायत सदस्य बोरबेल असून मी स्वतः नंदकिशोर रमेश पाचपुते ग्रामपंचायत सदस्य बोरबेलचा आहे आणि मी माझे वडील एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून ते दोन हजार पाच सालापर्यंत ग्रामपंचायत सदस्य होते. त्यामध्ये पाच वर्ष उपसरपंच पदावर होते. त्यानंतर माझे चुलते दोन हजार सालापासून आज तागायत सोसायटीला सोसायटीला संचालक म्हणून आहेत. त्यांनी तीन वेळा चेअरमन पद भूषवलेलं असून ते पाच वर्ष मार्केट कमिटीचे संचालक होते व आत्ता विद्यमान दत्तात्रय पाचपुते हे माझे चुलत चुलते असून तेही मार्केट कमिटीला विद्यमान संचालक आहेत. याचप्रमाणे माझे व्यवसाय यामधून मी व दूध व्यवसाय, पाणी व्यवसाय किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही आत्तापर्यंत विविध प्रकारचे विकास काम केले. त्यामध्ये म मंदिरांचे सुशोभीकरण, परत गावातले डांबरी रस्ता डांबरी रस्त्याचे सिमेंट रोडचे कामं केले. गावात लोकांना रोजगार मिळण्यासाठी आम्ही बँकेच्या कर्जामार्फत आम्ही हे केलं, लोन उपलब्ध करून दिलं. त्याचप्रमाणे इतर व्यवसायामध्ये आम्ही त्यांना जसे रोजंदारी भेटेल ह्याचा विचार करत आहोत. वडा खोलीकरणाचे काम करण्यात आले आत्ता रोह्योमधून. परत त्याचप्रमाणे राष्ट्रवादीच्या फोरममधून, बारामती फोरममधून आता आम्ही जवळपास तीन ते चार किलोमीटर अंतरा एवढे वडा खोलीकरण करण्यात आले. तिथे आत्ता सध्या पाण्याचे भरपूर प्रमाणात पाणी साचून ते जवळपास कितीतरी कोट लिटरच्या पुढं पाणी साठवण क्षमता झालेली आहे. यामधून शेतकऱ्यांचा विकास, त्या शेजारील शेती विकसित होत आहे. या सर्वांचा फायदा आम्हाला येत्या निवडणुकीत होत आहे. त्याचप्रमाणे माझे मंडळीचं माहेर हे पेडगाव असून ते याच मलठण गणामध्ये आहे. तिथेही त्यांचे चुलत चुलते आप्पासाहेब गोरे हे तिथले गावचे सरपंच असून माझे पत्नीचे वडील काळूराम गोरे हे त्या गावचे आता विद्यमान संचालक असून ते माजी उपसरपंच आहेत. त्याचप्रमाणे माझे आत्याची मुलगी ही देऊळगाव राजे येथे महादेव सूर्यवंशी या या यांना दिले आहे. त्याचप्रमाणे तिथेही माझे पाहुणे आहेत. आलेगाव हे माझ्या गावाच्या शेजारचं गाव असून तिथं माझा जनसंपर्क चांगल्या पद्धतीने आहे. गेली दहा वर्षापेक्षा जास्त दिवस दोन हजार पाच सालापासून ते दोन हजार पंधरा सतरा सालापर्यंत दूध व्यवसायामधून माझा जनसंपर्क चांगल्या प्रकारे ह्या पाच सहा गावामध्ये आहे. विकास कामाचं जर बोलायचं झालं तर ज्याप्रमाणे गावामध्ये विकास करत आहे त्याचप्रमाणे माझ्या शेजारच्या गावांचा विकास करण्यासाठी मला मंडईला मतदान द्यावं. या सर्वांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने मला जर उमेदवारी दिली तर त्या त्याचे मी संधीचे सोने करून राष्ट्रवादीसाठी मी एक चमू याप्रमाणे मी जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये काम करण्यासाठी मी तयार आहे. आज इथून मागे मी आमदारकी स आमदारकीच्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादीचं काम केलेलं आहे. आत्ता झालेल्या मार्केट कमिटीमध्येही केलेलं आहे, त्याच्या पहिल्याही मार्केट कमिटीमध्ये केलेलं आहे. हे सर्व लक्षात घेऊन मला राष्ट्रवादीने उमेदवारी माझ्या मंडळीसाठी द्यावी एवढीच माझी इच्छा आहे. व इथून पुढे शेजारील गावे मलठण, नायगाव, वाटलूज या ठिकाणी जे रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे ती दुरवस्था करण्यासाठी व त्यांचा विकास करण्यासाठी, त्याचप्रमाणे त्यांचे जा व्यवस्थितरित्या रस्ते, पाण्याची समस्या ह्या सोडवण्यासाठी मला लोकांनी मदत करावी, मतदान करावं, राष्ट्रवादीने तिकीट देण्यात यावं. त्याचप्रमाणे कॅनेलच्या पट्ट्यामध्ये येणारे आमची चार गावे आहेत, काळेवाडी, बोरीबेल, लोणारवाडी, वाटलूज, नायगाव, मलठण या ठिकाणी जे बारमाही पाणी मिळावं लोकांना पाण्यासाठी त्यासाठी प्रयत्न केला जाईल. हमानापासून सगळे कामे केली जातील. त्याचप्रमाणे मी असं म्हणतो की माझ्या शेजारील देऊळगाव राजे येथील जाण्यासाठी रस्ते, पाणी ह्या सुविधा नदी पट्ट्यामध्ये ॲरो सिस्टीम नसल्यामुळे आमच्या गावामध्ये फक्त पेडगाव या गावी फक्त ॲरो सिस्टीम आहे, वडगावला ॲरो सिस्टीम नाही आहे, तिथे खारं पाणी आहे. ते सगळं पाणी तिथल्या लोकांना व्यवस्थित स्वच्छ देण्यासाठी, त्याचप्रमाणे शेजारील देवळगावलाही खारे पाण्याचा आहे, शिरापूर यासारख्या ठिकाणी खारे पाणी आहे, तिथे ॲरो सिस्टीम नाही आहे. ती ॲरो सिस्टीम मी जर पंचायत समिती, माझी मंडळी जर पंचायत समिती सदस्य झालेस तिथल्या मी ॲरो सिस्टीम बसवेल. तिथले सुशोभीकरणासाठी तिथं जाणारे पानवकर वस्तीसारख्या ठिकाणी रस्ता केला जाईल. त्याचप्रमाणे येणारे सूर्यवंशी वस्ती, आलेगावपासून आलेगाव ते देवगाव या मध्यस्थी असणारे सूर्यवंशी वस्ती, त्याचप्रमाणे तिथे डांबरीकरणाचा रोड केला जाईल. त्याचप्रमाणे तिथं मलठणमधल्या मलठण ते हिंगणी बेर्डी यामधल्या गावामध्ये शिवार असणारे गाव जे ज्योतिबा माळ आहे तिथेही रस्त्याची दुरवस्था आहे, तिथे कोणत्याही प्रकारची व्यवस्था व्यवस्था नाही आहे, त्यामुळे तिथे व्यवस्था करण्याची ही दिली लोक. त्याचप्रमाणे गावामध्ये प्रत्येक शेड उभारले जाईल, जे बस स्टँड आहे तिथली व्यवस्था केली जावी. त्याचप्रमाणे जी लोक आहेत लोकांना बसण्याची व्यवस्था नाही आहे अशा ठिकाणी लोको शेड उभारण्याचा प्रयत्न केला जाईल. ही सर्व कामे केली जातील. आणि मी आतापर्यंत जो बोरीबेल गावामध्ये विकास केला आहे त्याची विकास इतर गावांमध्ये मला करण्याची संधी मिळावी यासाठी लोकांनी माझ्या मंडळीला राष्ट्रवादीचे तिकीट मिळण्यास इच्छुक आहे. त्यासाठी मला त्यांनी राष्ट्रवादीचे तिकीट दिल्यास मी तिथून निवडून येऊन माझ्याबरोबर जो कोणी जिल्हा परिषद उमेदवार असेल त्यांना निवडून आणण्याचा मी प्रयत्न केला जाईल. व शरद पवार, अजित पवार, अजितदादा, शरद पवार साहेब, सुप्रियाताई सुळे यांचे यांच्याशी कामे करण्याचे जो आदेश ते देतील तो मला मान्य आहे, एवढे मी सांगतो.
जर तुम्हाला राष्ट्रवादी पक्षाने तिकीट दिले आणि पक्षाने तुम्हाला तिकीट का द्यावे हे मला सांगा.
पक्षाचं निष्ठावान काम करण्यासाठी पक्षाने मला तिकीट काढलं. इथून मागे मी गेली पंधरा वर्ष झालं पक्षाचं काम करत आलेलो आहे. मी मागच्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादीचे आप्पा रमेश आप्पा थोरात उभा होते, त्यांचेही काम केले आहे. त्याच्या अगोदर राहुल कुल हे राष्ट्रवादीचे उमेदवार होते, त्यांचंही काम केले आहे. त्याच्या अगोदर सुप्रियाताई सुळे गेल्या वेळेस असताना त्यांचंही काम केलं, त्याच्या अगोदरही त्यांचं काम केले आहे. ह्या सगळ्याचा विचार करून मला राष्ट्रवादीने उमेदवारी देण्यात यावी व माझी मंडळी इथून पुढे आम्ही ही राष्ट्रवादीचे एक संलग्नपणे काम करू.
प्रतिनिधी नेहा जगताप, N T V news, Daund.